न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नगर तालुक्यात शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी व्यापाऱ्यांसमवेत आमदार संग्राम जगताप जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन केली पाहणी नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ येथील अनिल वालचंद गांधी विजय वालचंद गांधी बाबोर्डी येथील सुदर्शन डुंगरवाल आणि वाकोडी येथे धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करीत राजरोसपणे पाल टाकण्याचे काम केले जाते त्यांच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील गावांमध्ये विशिष्ट समाजाकडून पाल टाकून ताबेमारी केली जाते तसेच खंडणी मागत दमबाजी केली जाते अशा लोकांचा बंदोबस्त करावा यासाठी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली असून यावेळी कारवाईची मागणी केली तसेच अशा प्रवृत्तींच्या विरोधात महाराष्ट्र सरकारकडे कायदा करण्याची मागणी केली जाईल तर सर्वसामान्य लोकांना न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी काम केले जाईल असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले यावेळी आमदार संग्राम जगताप जयेश पोखरणा पिंटू कट कमलेश भंडारी दिनेश संकलेचा रोहन बोरा संदीप बोरा गणेश बोरा नितीन शिंगवी रितेश सोनी मंडलेचा भरत गुरुनानी पराग मानधना आदींसह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पोलीस अधीक्षक राकेश वोला यांनी संबंधित व्यक्तींवर कारवाई केली जाईल असे आश्वासन व्यापारी वर्गाला दिले नगरच्या आजूबाजूमध्ये मध्ये परिसर असणारा नगर तालुका तालुका आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या एका शेत जमीन आहेत त्या शेत जमिनीवरती विशिष्ट समाजाकडनं जाणीपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे आणि त्यामुळे आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मान्य राकेश जोवाला साहेब यांच्याकडे आम्ही स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठतरी या लोकांचा अशा विशिष्ट समाजाचा बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा अशा प्रकारची मागणी आज आमच्या त्यांच्यावर करण्यात आली आहे आणि त्याच्यावरती इथे थांबून चालणार नाही अशा ज्या काही प्रवृत्ती असतील त्यांच्या विरोधामध्ये हा कुठेतरी महाराष्ट्र सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असल महसूलमधला असेल किंवा पोलीस प्रशासन मधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असतात ते भेटत असतात त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे असे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो की किंवा कुठंपर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना कुठेतरी याच्यातून न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका आहे पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबार याचा पाठपुरावा निश्चितपणा आम्ही करणार आहोत व्यापारी वर्ग यांच्या नगर जिल्ह्यातील आणि किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडील उपजित त्या जमिनीत सांभाळत असत पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोक त्या ठिकाणी जातात पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामबाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी ओलासाहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्राम भाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनी सुद्धा आश्वासन दिलंय की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत त्यासाठी ते दक्षता आणि माननीय आमदार साहेबांनी सुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असं एक आमच्या सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे तर मी या ठिकाणी या भैयांना व माननीय माननीयसूंना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुख करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद